आताची सर्वात महत्त्वाची बातमी, दिशा सालियान प्रकरणात पोलिसांकडून कोर्टात प्रतिज्ञापत्र सादर करण्यात आलेलं आहे आणि त्याचबरोबर दिशावर लैंगिक अत्याचार झाला नाही असा पोलिसांनी दावा या प्रतिज्ञापत्रात केलेला आहे. दिशाच्या हत्येशी आदित्य ठाकरेंचा संबंध नसल्याचंही पोलिसांनी म्हटलेलं आहे. आदित्य ठाकरेंना हा महत्त्वाचा दिलासा, मोठा दिलासा. दिशा सालियान प्रकरणात पोलिसांकडून प्रतिज्ञापत्र सादर करण्यात आलंय. दिशावर लैंगिक अत्याचार झाला नसल्याचा दावा पोलिसांनी या प्रतिज्ञापत्रात केलेला आहे. तर दिशाच्या हत्येशी आदित्य ठाकरेंचा संबंध नसल्याचंही पोलिसांनी म्हटलेलं आहे. आदित्य ठाकरेंना मोठा दिलासा, कारण वारंवार दिशा सालियान प्रकरणात आदित्य ठाकरे यांच्यावर राणे कुटुंबियांकडून आरोप होत होते आणि त्यामुळे आता आदित्य ठाकरेंना हा मोठा दिलासा मानला जातोय. दिशा सालियान प्रकरणात मृत्यू प्रकरणी तिचे वडील सतीश सालियान यांनी देखील केलेल्या याचिकेवर भूमिका स्पष्ट करण्यासाठी हायकोर्टानं राज्य सरकारला दोन आठवड्यांची अंतिम मुदत दिली आहे. बुधवारी या प्रकरणावर न्यायमूर्ती अजय गडकरी आणि न्यायमूर्ती राजेश पाटील यांच्या खंडपीठापुढे सुनावणी झाली. या प्रकरणी हायकोर्टानं राज्याच्या मुख्य सचिवांना उत्तर देण्याचे आदेशही दिले होते. आपण पाहतोय सध्या आदित्य ठाकरेंना हा मोठा दिलासा आणि या संदर्भातला अधिकचा तपशील देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, दिशा सालियान प्रकरणात पोलिसांचे प्रतिज्ञा पत्र जे आहे ते कोर्टात सादर झाले आहे, ज्यामध्ये दिशा सालियानचा मृत्यू होण्याआधी तिच्यावर कोणत्याही प्रकारचे लैंगिक अत्याचार किंवा वैद्य अत्याचार झाल्याचे वैद्यकीय याच्यामध्ये सिद्ध अजून झालेलं नाहीये आणि अशा पद्धतीची वाक्य जी आहे ती प्रतिज्ञा पत्रामध्ये जी आहे ती देण्यात आलेली आहे.
जी
दिशा हिची हत्या आदित्य ठाकरे यांच्याशी संबंध असल्याचे पुरावे नाहीत असं देखील पोलिसांनी प्रतिज्ञापत्रामध्ये सांगितलंय. कुठेतरी आदित्य ठाकरेंना यामध्ये क्लीन चिट मिळते का असा देखील राजकीय वर्तुळात आता चर्चा रंगू लागली आहे. एकीकडे पावसाळी अधिवेशन आहे आणि या अधिवेशनानिमित्त या विषयाला घेऊन पण देखील सभागृहामध्ये चांगलाच गोंधळ होण्याची शक्यता जी आहे ती पण काही जण वर्तवण्यात येत आहेत.
जी
सोबतच त्याशिवाय अत्याचार झाल्या नसल्याचं अहवालात नमूद केल्याचं पोलिसांनी म्हटलं तर आहे, पण सोबतच पोलिसांनी केलेल्या तपासाव्यतिरिक्त काही आढळलं तर विशेष तपास पथकाने म्हटलेलं काही आढळलं नाही असं देखील विशेष पथकाने जे आहे ते सांगितलेलं आहे.
जी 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 शुभम, पाहायला गेलं तर नारायण राणे यांच्याकडून सुद्धा आरोप होत होते, राणे कुटुंबियांकडून आरोप होत होते आदित्य ठाकरे यांच्यावर, त्यामुळे आता हे आरोप सुद्धा खोटे ठरल्याची चिन्ह दिसतायत का?
प्रज्ञा, अर्थातच आरोप हे जोरदार होताना मागील काही वर्षांपासून दिसून आले होते. खरं तर दिशा सालियान हिच्या मृत्यूला आज तीन वर्षापेक्षा जास्त काळ उलटलेला आहे आणि त्यामध्ये समजा पाहायला गेलं तर नारायण राणे असेल किंवा मग ठाकरेंचे विरोधक असतील त्यांनी चांगलाच हा मुद्दा जो आहे तो गाजवलेला होता, सभागृहामध्ये असेल सभागृहाबाहेर असेल.
जी
आणि एका मुद्द्यामुळे जे आहे आणि आदित्य ठाकरे यांच्यावर अनेकदा सर्वसामान्य जे त्यांचे मतदार असतील किंवा कार्यकर्ते असतील त्यांना देखील आश्चर्य या गोष्टीचं वाटलं होतं. नेमका आता नारायण राणे असतील किंवा नारायण राणेंचे जे पुत्रबंधू असतील त्यांचा देखील काय याच्यावर स्पष्टीकरण येतं, काय मत नोंदवतात ते पाहणं आता महत्वाचं असणार आहे.
जी बरोबर.
प्रज्ञा.
जी जी धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.